नमस्कार, माझं एक गाणं आहे फसला फसला संसार माझा फसला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया फसला फसला संसार माझा फसला एक गाणं. फसला फसला संसार माझा फसला, फसला फसला संसार माझा फसला. आनंद हरपून गेला, आराम पळून गेला, करकर दगदगीने अपार कटकटीने संसार माझा जळून गेला. करकर दगदगीने अपार कटकटीने संसार माझा जळून गेला. फसला फसला संसार माझा फसला, फसला फसला संसार माझा फसला. प्रेम नाही, मौज नाही, मजा नाही, उल्हास नाही. प्रेम नाही, मौज नाही, मजा नाही, उल्हास नाही. भनभन नुसती, समाधान नाही. झाला झाला माझ्या सुंदर जीवनाचा खेळ खंडोबा झाला, झाला झाला माझ्या सुंदर जीवनाचा खेळ खंडोबा झाला. फसला फसला संसार माझा फसला, फसला फसला संसार माझा फसला, फसला फसला संसार माझा फसला. मान नाही, सन्मान नाही, कौतुक नाही, शब्दाला माझ्या कोणतं महत्त्व नाही. मान नाही, सन्मान नाही, कौतुक नाही, शब्दाला माझ्या कोणतं महत्त्व नाही. हाव नुसती हाव, माया ममता नाही. उडाला उडाला आता आनंदी जीवनाचा गोंधळ उडाला, उडाला उडाला आता आनंदी जीवनाचा गोंधळ उडाला. फसला फसला संसार माझा फसला, फसला फसला संसार माझा फसला. काम नुसते काम, कामच काम, काम नुसते काम, कामच काम. गोडी नाही, मुखी गोडवा नाही, चिंता नाही, माझी काळजी नाही. भरला भरला दुखानी डोंगर भरला, भरला भरला दुखानी डोंगर भरला. फसला फसला संसार माझा फसला, फसला फसला संसार माझा फसला. प्रसन्नता नाही, प्रेमाचा ओलावा नाही, प्रसन्नता नाही, प्रेमाचा ओलावा नाही, प्रीतीचा पाझरा नाही, किरकिर नुसती, करकरी नुसती, सुखाचा पाझरा नाही. करपला करपला संसार माझा करपला, करपला करपला संसार माझा करपला. फसला फसला संसार माझा फसला, फसला फसला संसार माझा फसला. आनंद हरपून गेला, आराम पळून गेला, करकर दगदगीने अपार कटकटीने संसार माझा जळून गेला. करकर दगदगीने अपार कटकटीने संसार माझा जळून गेला. फसला फसला संसार माझा फसला, फसला फसला संसार माझा फसला. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.